नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्हा तसं अनेक खेळाची जननी आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. धाराशिव जिल्ह्यात खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, क्रिकेट आणि आता नेमबाजीत पण खेळाडू आपलं कौशल्य दाखवून जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचवत आहे. असाच एक नेमबाज जो की मूकबधीर आहे, चेतन सपकाळ हा आहे. तो धाराशिव शहरातील काकडे प्लॉट भागात राहतो. त्याला अगदी शालेय जीवनापासूनच शूटिंगचं छंद जडला आणि त्यानं शूटिंगमध्ये आपलं कौशल्य निर्माण केलं. चेतन सपकाळने शूटिंग स्पर्धेत आजपर्यंत अनेक पदकं मिळवली आहे आणि आता तो जपानमध्ये होणाऱ्या Deaf ऑलिम्पिक या स्पर्धेसाठी जपानला रवाना पण झालेला आहे. मात्र चेतन सपकाळचे आईवडिलांची परिस्थिती मध्यमवर्गीय असल्यामुळं त्याला जो त्या खेळाच्या सराव आणि खेळासाठी साहित्य लागतं ते त्यांना घेणं परवडत नाही. पण तरीही आपल्या दिव्यांग असणाऱ्या या मुलासाठी ते कर्ज काढून खर्च करतात आणि त्याची त्याचं हे खेळातील कौशल्य वाढत राहावं, त्यांना कला ह्या खेळात नैपुण्य सतत मिळवावं हीच त्यांची अपेक्षा असते. तर चेतन सपकाळचं त्या डिफ ऑलिम्पिकसाठी निवड झाली आणि तो स्पर्धेसाठी रवाना पण झाला आहे. पण चेतनला ना केंद्र सरकार ना राज्य सरकार किंवा जिल्हा प्रशासन किंवा राज्यातील आणि जिल्ह्यातील क्रीडा संघटना आणि नेते मंडळींनी पण काही मदत केलेली नाही. त्याच्या आईवडिलांनी त्यांच्या पेन्शनवर कर्ज काढून त्याला जाप जपानला स्पर्धेसाठी जाण्यासाठी निधी उपलब्ध करून निधी प्राप्त केलेला आहे. चेतन सपकाळ यानं आजपर्यंत एकवीस पदकं प्राप्त करून जिल्ह्याचं, शहराचं, राज्याचं आणि देशाचाही नावलौकिक वाढवलेला आहे. तिरंग्याचं शान वाढविणाऱ्या या चेतन सपकाळनं <clears throat> दोन वर्षापूर्वी जे खेळाडूंसाठी नोकरीत, शासकीय नोकरीत हे असते त्यासाठी अर्ज दाखल केलेला आहे, पण दोन वर्ष झाली तरीही राज्य सरकारनं त्याला कुठल्याही नोकरीत सामावून घेतलेलं नाही किंवा त्याला नोकरीची संधी दिलेली नाही. त्याचबरोबर तो आपल्या कलेमुळं राज्याचं नाव उंचावतोय म्हणून साधी मदत पण केलेली नाही. अशाही स्थितीत चेतन आपलं शूटिंग या खेळात आपलं कौशल्य दाखवतच असतो आणि त्याला त्याचे पालक जमेल तशी मग कुठ कर्जरूपानं असेल, कोणाकडून मदत ही असेल किंवा त्यांनी केलेल्या बचतीतून ते पैसे उपलब्ध करून देतात आणि त्याचं मनोधैर्य वाढवायचं काम करतात. त्या चेतन सपकाळला सपकाळ आता ह्या डेफ ऑलिम्पिकमध्ये पदक मिळ निश्चितच मिळवेल, कारण तो त्या दृष्टीनं त्यात तयारी पण केलेली आहे. ते या चेतनसाठी दातां दात्यांनी पुढं यावं, सरकारनं पण आपल्या म मतांसाठी जे कोण काही वाटप सुरू आहे त्यातून त्यातून थोडासा तरी हातभार चेतनला लावावा हीच धाराशिव नगरीतील लोक नागरिकांची इच्छा आहे. आणि लोकांच्या ह्या इच्छेला आणि चेतनच्या खेळाला बळ देण्याचं काम राज्य शासनानं करावं एवढीच माफक अपेक्षा आहे. महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करण्याचा जो साठच्या दशकात डाव सुरू होता तो डाव हाणून पाडण्यासाठी ज्या एकशे सात हुतात्म्यांनी मुंबईत <clears throat> लढा देऊन आपलं प्राण ग दिले, त्यांच्या स्मृतीनिमित्त आज हुतात्मा दिन पाळला जातो. आज हुतात्मा या सर्व हुतात्म्यांना राज्यभरातून विनम्र आदरांजली वाहिली जाते. राज्य सरकारनं आज सकाळी सकाळी <clears throat> हुतात्मा चौकात मुख्यमंत्री देवेंद्र फड फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याच्या पोलीस महासंचालक, त्याचबरोबर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मंत्री मंगलप्रभात लोढा आदींसह असंख्य जणांनी या आदरांजली कार्यक्रमाला हजेरी लावली होती. हुतात्मा स्मारक स्मारकाच्या तिथं असलेल्या हुतात्म्याच्या पुतळ्याला पुष्पहार, पुष्पचक्र अर्पण करून सर्वांनी आदरांजली वाहिली.
दोन हजार पंचवीसचा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिव दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे.
राज्यात सुरू असलेल्या नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरलेल्या भरलेल्यांना ज्यांना कोणाला निवडणुकीत माघार घ्यायची आहे त्यांच्यासाठी आज उमेदवारी अर्ज परत घेण्याचा शेवटचा दिवस आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी होत असलेल्या या निवडणुकीतून असंख्य उमेदवारी अर्ज दाखल झाले असून अनेक पक्ष आघाड्यात बंडखोरी पण झाल्याचं चित्र दिसतंय. आता यातील किती बंड बंडोबांना थंड करण्यात राजकीय पक्ष युती यांना यश येतंय हे आज दुपारी तीन नंतर समोर येईल आणि मग किती उमेदवार निवडणूक रिंगणात आपलं भविष्य आजमावण्यासाठी राहतात हेही स्पष्ट होईल. एकंदरीत पाहिलं तर राज्यभरातील या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषद आणि नगरपंचायतमध्ये हो होत असलेल्या निवडणुकीत बहुरंगीत लढती होतील असं चित्र आहे. आज आता आपण इथं थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.